हाय, हॅलो, नमस्कार. तर चला, नवीन व्हिडिओची नवीन सुरुवात. आणि आजचा विषय तर काय आहे काय आहे आणि आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत हे तर तुम्हाला व्हिडिओचा थंबनेल बघून समजलंच असेल. तर हो, तर आज आपण बोलणार आहोत एक यूट्यूबर फॅमिलीबद्दल. तर त्या यूट्यूबरचं नाव आहे ओमदादा आणि कोमल वहिनी. तर चला, आपण आज त्यांच्याबद्दल बोलणार आहोत. आणि ते वेगवेगळे असे छान छान ॲट्रॅक्टिव्ह थंबनेल देऊन व्हिडिओ बनवतात, लोक त्यांचे व्हिडिओ बघतात आणि काही जण त्याला चांगलं कमेंट करतात, काही जण वाईट कमेंट करतात. पण मी म्हणेल की काय कारण काही असो, त्यांनी त्यांचे व्हिडिओ चालावे, त्याला प्रसिद्धी मिळावी म्हणून ते हे वेगवेगळे थंबनेल बनवत असतात. त्याचा अर्थ असा होत नाही की त्यांना त्यांच्या मुलांची काळजी नाही, ते त्यांच्या लेकरांची काळजी घेतच असतात. पण कधीतरी काहीतरी लहान मुले नकळत एखादी गोष्ट घडते, त्या गोष्टीचा ते व्हिडिओ शूट करतात, टाकतात. पण त्याच्यावरून लोक त्यांना इतक्या इतक्या अशा कमेंट करतात ना, तर मी तर म्हणेल एका सर्वसामान्य एका गरीब कुटुंबातला मुलगा काहीतरी मेहनत करून स्वबळावर पुढे येण्याचा प्रयत्न करतोय, व्हिडिओच्या का माध्यमातून असेना, पण तो त्याचा त्याच्या परीने पैसे कमवण्याचा प्रयोग म्हणजे प्रयत्न करतोय, तो पुढे येतोय. तर विनाकारण आपण त्याच्यावर विनाकारण टीका टिप्पणी करून कोणाचा तरी पाय मागे ओढायचा, ह्याच्यात काय तथ्य आहे? मला तरी हे काही योग्य वाटत नाही. शेवटी तुम्ही त्याच्यावर टीका टिप्पणी करताय, त्यांना ट्रोल करताय, त्याच्या व्हिडिओ बनवताय, ब्लॉग बनवताय, म्हणजे तुम्ही पण शेवटी त्याच्यासाठीच करताय ना. मग जर कोणाबद्दल निगेटिव्ह गोष्टी कर सांगून अशा प्रकारे ट्रोल करून व्हिडिओ बनवण्यापेक्षा थोडंसं त्याच्यात जे काही चांगलं आहे ते सांगून व्हिडिओ बनवा, काय हरकत आहे. आणि मी तर म्हणेल एक गरीब कुटुंबातला मुलगा असं स्वतःच्या धडपडीनं मेहनतीनं आज त्यानं त्याची स्वतःची ओळख बनवली, त्याच्या फॅमिलीची स्वतःची ओळख बनवली, ही खूपच चांगली गोष्ट आहे. आणि आपण एक मराठी माणूस म्हणून एका मराठी व्यक्तीला नक्कीच सपोर्ट केला पाहिजे. जर आपला एखादा मराठी माणूस पुढं जातोय तर त्याला पुढं जाण्यासाठी आपण सपोर्ट केलाच पाहिजे, विनाकारण त्याचे पाय मागे नाही ओढले पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. तर चलो चला असू द्या. आता आपल्या ओमदादाने नुकतीच एक नवीन गाडी घेतलेली आहे आणि त्या गाडीचं स्वागतही त्याने आपल्या आईच्या हस्ते केलं. आईच्या लक्ष्मीच्या पावलांनी त्या गाडीवरचं म्हणजे नाही का पूजा अर्चा करून सर्व काही करून त्याने जे स्वागत केलं, त्याने त्याच्या आईला जो काही मान दिला, हे बघून मला तर खरंच खूप आवडलं की कोणताही मुलगा असावा तर असा एकदम तो त्याच्या आईचं श्रावण बाळाप्रमाणेच तो सेवा करतो, ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि मी म्हणेल सगळ्यांनाच असे मुलं लाभो की त्या मुलांनी आईवडिलांचं मन जपावं, त्यांची सेवा करावी, त्या आईवडिलांचे श्रावण बाळ असावेत. आणि मी म्हणेल यापुढेही ओमदादाने त्याच्या सगळ्या फॅमिलीला सोबत घेऊन असे छान छान कंटेंटवर व्हिडिओ बनवावे आणि आईवडिलांची सेवा तर कायमच करावी. तो करतोच आहे, पण याच्या पुढेही करत राहावी, याच्या पुढे आईवडिलांना पहिला मान सन्मान द्यावा, कारण की ते तो व्हिडिओ बघून मला पण खूप चांगलं वाटलं.
तर चला, तुम्हाला काय वाटतं या सगळ्याबद्दल हे तुम्ही पण नक्कीच खाली कमेंट करून सांगा. आणि माझी सगळ्यांची विनंती की आपण मराठी माणसांनी एकमेकांना पुढे जाण्यासाठी नक्कीच सहाय्य केलं पाहिजे. तर चला, आपण सगळेजण एकमेकांना सहाय्य करू, एकमेकांसोबत सगळेही पुढे जाऊ. तर नमस्कार आणि बाय बाय. भेटू नंतर पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये.